मंडळी, हे चित्र अगदी डोळं विस्फारून बघा, कारण हे गाव साधंसुधं नाही, फलटण तालुक्यातलं पिंपरद गाव आहे. आणि आज अचानक गावकरी काय एकत्र आलेत तर ग्रामसभेसाठी. ग्रामसभेत अजेंडा काय? रस्ते डांबरीकरण नाही, शाळेला कंपाऊंड नाही, पाणी पुरवठा नाही, गावकऱ्यांची काही कामं, वैयक्तिक योजना काही काही नाही. फक्त एका विषयावरती बैठक होती, ग्रामसभा होती, ती म्हणजे गावातल्या मोकाट जनावरांचा ताफा कुणी आणि कसा पकडायचा, कसा अडवायचा. एकतर देवाची जनावरं म्हणून गावात अनेक वर्ष ही जनावरं सांभाळली. आता ती जनावरं शेतकऱ्यांच्या पिकावरती येऊ लागली असून ती शेतकऱ्यांची पिकं फस्त करू लागली आहेत. आता या जनावरांचा बंदोबस्त कसा करायचा? तर गावातलं हे मरीमाता मंदिर गावासह पंचक्रोशीतल्या आणि फलटण तालुक्यातल्या सगळ्यांचंच तसं आराध्य दैवत. इथं मरीमाता देवीची जत्रा मोठी भरते. गंमत अशी की काही वर्षांपूर्वी ही कथा आहे की काही वर्षांपूर्वी एकानं देवीला बोकड सोडला, मग दुसऱ्यानं वासरू सोडलं, त्याच्यावर कुणीतरी असंच नवस बोलत बैल सोडला. असं करता करता अख्ख्या गावानं आपल्या शेतात जनाव जनावरांची कंपनीच वसवली. म्हणजे एका वासराला गाय झाल्यानंतर पुन्हा तिला वासरं झाली आणि अशा पद्धतीनं अनेक जनावरं या गावामध्ये मोकाट फिरू लागली. आता पिंडीवरच्या विंचवासारखं काम, ही देवाची जनावरं असल्यामुळं त्यांना कुणी हाकलताही येत नाही, मारताही येत नाही आणि गावकरी हतबल झाले. पण एका एका दिवसात एक एक एकर आता मका, ज्वारी, गहू फस्त करू लागल्यामुळं आता नागरिक देखील हवाल झाले, हवालदिल झालेत, शेतकरी हवालदिल झाले. त्यांनी कंपाऊंड केलं, कंपाऊंड तोडून जनावर आत घुसू लागले. आता मग त्यांच्यामुळं काय करायचं असा प्रश्न शेतकऱ्यांपुढं निर्माण झाला आणि मग शेवटी ग्रामस्थांना ग्रामसभा घ्यावी लागली. त्याला पण कारण असं की गावकऱ्यांनी अगोदर सगळीकडे पत्र पाठवली, म्हणजे गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांना पाठ पत्र पाठवली, विस्तार अधिकाऱ्यांना पाठवली, गटविकास अधिकाऱ्यांना पाठवली, जिल्हा परिषदेत सी ओला पाठवली, कलेक्टरला पाठवली. त्या सगळ्यांचं उत्तर एकच की हे जनावरं आता काय करायचे त्याचा निर्णय तुम्ही घ्या. आणि मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, पालकमंत्र्यापर्यंत सगळ्यांनीच उत्तर दिलं. मग ग्रामस्थांनी ही ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभा घेतल्यानंतर आता सरळ सोडायची का, सरळ पकडायची का, तर नाही पकडू शकत, देवीचे आहेत. मग काही धार्मिक वृत्तीच्या लोकांनी देवीला कौल लावला आणि मग त्यांच्या म्हणण्याप्रमाणे देवीनं कौल दिला. आता गावातील ही पस्तीस चाळीस मोकाट जनावरं आता पकडायची आहेत. देवीनं कौल दिलाय, दोन जनावरं आमच्याकडे ठेवा, बाकीची सगळे गावात मोकळी करा. आणि मग आता आपली शेतातली पिकं व्यवस्थित ठेवण्यासाठी देवीला कौल लावलेल्या गावकऱ्यांनी आज ग्रामसभेत हाच विषय मांडला की या जनावरांना पकडायचं कसं. मग काही जणांनी तर त्याला तोडगा देखील सुचवला की आपण असं करू, याला फेसबुकवरती कुणी पकडणारी टीम आहे का ते शोधू. याच्याबरोबर कुणी सांगितलं की रेस्क्यू टीम आणू. बऱ्याचशा चर्चा विमर्शानंतर या गावानं काय करायचं असं ठरवलं आणि शेवटी या ग्रामसभेत निर्णय घेतला की मोकाट जनावरं पकडायची म्हणजे पकडायची. आता प्रश्न निर्माण झाला आहे, ही पकडायची कोणी? मग ही मोकाट जनावरं पकडणारी जी रेस्क्यू टीम असते तिचा शोध घेण्याची जबाबदारी आता गावातल्या काही युवकांवर, अभ्यासू लोकांवर सोपवलेली आहे आणि ही ग्रामसभा पार पडलेली आहे. आता ही ग्रामसभा या जनावरांनी ऐकली की नाही कोणास ठाऊक, पण त्यांनी जर ती ऐकली आणि ते जर हे गाव सोडून जायचं नाही म्हणाले तर काय होणार आहे कोणास ठाऊक. एकूणच फलटणच्या पिंपरदमध्ये काही करा आणि आता जनावरं मोकळी करा असा जणू हायकोर्टानं आदेश द्यावा तशा स्वरूपाचा आदेश आता ग्रामस्थांनी दिलेला आहे. फक्त ते प्रत्यक्षात येणार कधी याची उत्सुकता शेतकऱ्यांना आहे.